मागील भांडणाच्या कारणावरून हाडोळती येथे 21 वर्षीय युवकांचा खून, दोघांविरोधात गुन्हा दाखल. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील एका 21 वर्षीय युवकाचा मागील भांडणाच्या कारणावरून दोन जणांनी काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले असून उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असल्याची घटना दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजून 30 मिनिटाला घडली असून दोन जणांविरोधात अहमदपूर पोलिसात दिनांक 27 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याविषयी सविस्तर माहिती अशी की, अहमदपूर तालुक्यातील हाडोळती येथील रहिवासी असलेली फिर्यादी छाया दत्तात्रय सूर्यवंशी यांना पती, दोन मुले, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार असून पती सलून नावी काम करतात. मोठा मुलगा पुणे येथे केटरिंगचे काम करतो व लहान मुलगा बळीराम दत्तात्रय सूर्यवंशी वय 21 वर्ष हा गावातच मजुरीचे काम करतो, तर मुलीचा विवाह झाला आहे. दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी फिर्यादी छाया सूर्यवंशी ही उमरगा येथे कापूस वेचण्यासाठी मजुरीने गेली होती, तर त्यांच्या पती दत्तात्रय लक्ष्मण सूर्यवंशी लातूर येथे आजारपणाचे औषध आणण्याकरिता गेले होते. लहान मुलगा बळीराम सूर्यवंशी वय 21 वर्षे हा युवक दिनांक 26 एप्रिल रोजी दिनांक दुपारी 1 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास काही कामानिमित्त गोस समद शेख याच्या घरी गेला असता मागील भांडणाच्या कारणावरून बळीराम सूर्यवंशी यास गोस समद शेख व गफूर गोस शेख राहणार हाडोळती, तालुका अहमदपूर यांनी संगनमत करून काठीने मारहाण करून गंभीर जखमी केले. तसेच बळीराम याला त्याच्या घरासमोर फेकून दिले. जखमी बळीराम यास लातूर येथे शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता तो तिथेच मरण पावला. सदरील घटनेची माहिती स्वतःहून आरोपी गोस समद शेख यांनी फोन करून मयत बळीराम यांच्या वडिलांस सांगितली असल्याची घटना घडली असून फिर्यादी छाया सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गोस समद शेख व गफूर गोस शेख राहणार हाडोळती, तालुका अहमदपूर यांच्या विरुद्ध दिनांक 27 एप्रिल रोजी अहमदपूर पोलिसात गुरव नंबर 287/2025 भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 103/1 3/5 गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी SS India news चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अहमदपूर प्रतिनिधी अजय भालेराव.
काय ते घरचं कमी केलं. काय
बोला म्हणल्यानंतर.
काय ते घरचं.